आता या नाटकाचा शेवटचे दोन प्रयोग उरलेत. 30 तारखेला मुंबईला दीनानाथ नाट्यगृहामध्ये होणार आहे उद्या आणि 1 तारखेला रात्री 9:30 वाजता बालगंधर्व नाट्य मंदिरात आमच्या 10 वर्षाच्या प्रवासातला शेवटचा प्रयोग असणार आहे. आम्हाला दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल खरंच पुन्हा तुमचे खूप आभार आणि तुमच्यासाठी टाळ्या.
आजचा प्रयोग आणि परवाचा प्रयोग 1 तारखेचा, हे दोन्ही प्रयोग वाईड विंग्सतर्फे आयोजित केले गेलेले प्रयोग आहेत. वाईड विंग्स ना आमच्याकडून मनपूर्वक धन्यवाद, वाईड विंगचे मनपूर्वक आभार. वाईड विंग्ससाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याचबरोबर रावेतकरांचा पण त्यांना पाठिंबा आहे या प्रयोगाला, दोन्ही प्रयोगांना आणि वाईड विंग्सला. रावेतकरांचेही मनपूर्वक आभार आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.